नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मागच्या काही रिसेंटलीच माझे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर त्याच्यामध्ये आपण एक mahiti adhikar अर्ज केलेला आहे आणि त्या mahiti adhikar अर्जावरती मला एक उत्तरसुद्धा प्राप्त झालेलं आहे आणि त्या उत्तरावरती या ठिकाणी मला ते उत्तर पटलेलं नाही, चुकीचं दिशाभूल करणारं उत्तर होतं, म्हणून मी त्या संदर्भात प्रथम अपील अर्जसुद्धा दाखल केलेला होता आणि त्या प्रथम अपिलावरती सुनावणीची नोटीस देखील मला आलेली आहे. तर अशा काही प्रकारचे व्हिडिओ मी हल्लीच अपलोड केलेले आहेत आणि ही सुनावणीची नोटीस आल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं काम काय असतं तर प्रथम अपिलाची सुनावणी योग्यरित्या पार पाडणे. म्हणजेच प्रथम अपिलाची सुनावणी कशा पद्धतीने पार पाडायची आहे, तिथे जाऊन आपलं काय म्हणणं मांडायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण प्रथम अपिलाच्या कामी रितसर पद्धतीने कायदेशीररित्या म्हणणं कसं सादर करू शकतो याची तपशील माहिती डिटेल्समध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी चार चार पानांचा एक रितसर कायदेशीर म्हणणं मी सादर केलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो की माझं mahiti adhikar प्रकरण काय होतं. या ठिकाणी मी माहिती अधिकारामध्ये एक माहिती मागितली होती आणि त्याच्यामध्ये मला उत्तर काय मिळालं तर ही माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे आणि हे उत्तर मला चुकीचं दिशाभूल करणारं वाटलं म्हणून मी त्याच्यावरती प्रथम अपील दाखल केला आणि त्याच्या अनुषंगाने जे काय मी प्रथम अपिलाकामी म्हणणं जे तयार केलेलं आहे त्याची तपशीलवार माहिती आज आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी अधिकारी जे असतात त्यांना काय वाटतं की mahiti adhikar अर्ज केल्याच्या नंतर या ठिकाणी कुणीतरी कुठून तरी हा अर्जाचा फॉर्मॅट बघितलेला आहे आणि कोणीतरी जे माते फिरू आहे त्यांनी असा चुकून आपल्या इथे माहितीचा अर्ज केलेला आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची याची माहिती नाही आहे, असंच टाकायचं म्हणून आपल्याला त्रास देण्यासाठी mahiti adhikar अर्ज केलेला आहे, याचा कोणत्याही प्रकारचा अभ्यास या अर्जदारांचा नाही, अशा प्रकारची समजूत ही अधिकाऱ्यांची असते. म्हणून अधिकारी काय करतात तर काहीतरी टेपरा लावून उत्तर देऊन टाकतात. त्याच्यानंतर अर्जदार काय करतो तर रिसर प्रथम अपील सुद्धा दाखल करतो आणि प्रथम अपिलाच्या कामी बरेचसे जे अर्जदार आहेत ते निराश होतात. या ठिकाणी रिसर पद्धतीने म्हणणं मांडत नाही आणि म्हणूनच अधिकारी काय करतात तर पुन्हा त्याला हलक्यात घेतात. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला प्रकरण अशी होतात की माहिती अधिकाऱ्याने माहिती मिळत का नाही तर अर्जदाराला अधिकारी हलक्यात घेतात. तर हलक्यात का घेतात तर परिपूर्ण माहिती ही अर्जदाराला नसते. संबंधित जो जनमाहिती अधिकारी यांनी कोणकोणत्या कायदेशीर चुका केलेल्या आहेत त्याचा रितसर पाठपुरावा करून त्याचा रितसर पाढा आपण त्या सुनावणी दरम्यान त्याच्या इथं वाचून दाखवला तर त्याचे डोळे पटकन उघडतील आणि रितसर तो माहिती देऊन टाकेल. तर मित्रांनो, बऱ्याचशा प्रकरणांमध्ये असं होतं की अर्जदार आहे प्रथम अपिलाच्या कामी योग्यरित्या म्हणणं मांडत नाही किंवा त्याची बाजू मांडत नाही आणि म्हणूनच जे अधिकारी असतात ते काय म्हणतात की बस आता इथपर्यंतच गाडी यांची थांबणार आहे आणि याच्या पलीकडे हे काही करणार नाही, त्याच्यामुळे अजून विलंब करतात, आदेशाची प्रत देत नाही आणि बऱ्याचशा गोष्टी अर्जदारासोबत घडतात.
आणि हे रोखण्यासाठी महत्त्वाचं काय तर रिसर तुम्ही माहिती घेतली पाहिजे की प्रथम अपिलाच्या कामी बत्ती गुल कशी करू शकतो. बत्ती गुल म्हणजे परफेक्ट नियोजन जर अधिकाऱ्याचं करायचं असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भले मोठी व्हिडिओ झाली तरी देखील व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा, या ठिकाणी वरती स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो प्रत्येक शब्द आणि शब्द मी काय लिहिलेला आहे तो बघा. दिनांक या ठिकाणी वरती हेडलाईनला दिनांक टाकायचा आहे. mahiticha adhikar अधिनियम दोन हजार पाच म्हणजे हा म्हणणं कसला आहे लगेच लक्षात आलं पाहिजे की हा या mahiticha adhikar अधिनियम दोन हजार पाच मधील हा विषय आहे. आणि कलम एकोणीस एक अर्ज क्रमांक दोन हजार चोवीस अपील क्रमांक या ठिकाणी कलम एकोणीस एक अर्ज क्रमांक किती, समजा अर्जाला त्यांनी जनमाहिती अधिकाऱ्याने अर्जाला नंबर देणं हे खूप गरजेचं असतं आणि अपील क्रमांक किती आहे हे सुद्धा टाकणं खूप गरजेचं असतं. जर त्यांनी टाकला नसेल तर या ठिकाणी तुम्ही ब्लँक ठेवायचा. नंतर सुनावणीला गेल्याच्या नंतर या ठिकाणी पेनाने झेरॉक्स प्रतवर आणि ओरिजिनल प्रतवर या ठिकाणी इथं टाकून द्यायचा नंबर किती जो काय असेल तो. तर त्याच्यानंतर या ठिकाणी बघा दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय रत्नागिरी विभाग या ठिकाणी कधी सुनावणीला बोलवलं आहे तो दिनांक आणि ती वेळ या ठिकाणी पद्धतशीर मी हेडलाईनला टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे हा हेडलाईनचं मी नियोजन लावलेलं आहे. त्यानंतर प्रतिकोण माननीय प्रथम अपिलीय अधिकारी, आपलं जो म्हणणं आहे ते आपण कोणाला सादर करणार आहोत तर प्रथम अपिलीय अधिकारी यांना, त्यामुळे मी तसं लिहिलेलं आहे. या ठिकाणी बघा अपीलकाराचे संपूर्ण नाव, या ठिकाणी जो माहिती अधिकार अर्ज केलेला आहे तोच अपीलकार, म्हणजे या ठिकाणी माझं नाव मी संपूर्ण लिहिलं आहे. म्हणणं कोण सादर करतंय तर अपीलकार स्वतः. विरुद्ध कोण आहे या ठिकाणी जो जनमाहिती अधिकारी आहे तो या ठिकाणी विरुद्ध पार्टी आहे म्हणून सामनेवाला त्याला केलेला आहे जनमाहिती अधिकारी. या ठिकाणी तुम्हाला जर कोणत्या आदेशाची प्रत जर मिळाली असेल तर त्याच्यामध्ये यांचा तपशील असतो. समजा कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नसेल तर डायरेक्ट इथं जनमाहिती अधिकारी म्हणायचा आणि संबंधित या ठिकाणी जनमाहिती अधिकारी आणि कार्यालयाचा पत्ता टाकून द्यायचा आणि जास्त डोकाडोकी काही करायची नाही. डायरेक्ट जनमाहिती अधिकारी याला रिस्पॉन्सिबल होऊन जाईल, कारण की बऱ्याचशा प्रकरणामध्ये काहीच उत्तर मिळत नाही, त्यामुळे अर्जदारांची मोठी गैरसोय होती की नाव लिहायचं तरी कोणाचं लिहायचं. तर तसे काही काळजी करण्याची गरज नाही, डायरेक्ट आपण पदनाम टाकून द्यायचं की माननीय जनमाहिती अधिकारी आणि विभागाचं या ठिकाणी तपशील. त्याच्यानंतर पुढे बघाल तर mahiticha adhikar अधिनियम दोन हजार पाच मधील कलम एकोणीस एक नुसार दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजी केलेल्या प्रथम अपिलाकामी लेखी म्हणणे. तर या ठिकाणी मी जो लेखी प्रथम अपील दाखल केलेला आहे, प्रथम अपिलाचा अर्ज दाखल केलेला आहे, त्या अर्जाच्या नुसार मी हा लेखी म्हणणं आज रोजी सादर करीत आहे. या ठिकाणी बघा या ठिकाणी मी नाव लिहिलेलं आहे. मी दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी माहिती अधिकार अर्ज आपल्या कार्यालयातील जनमाहिती अधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. माहिती मागणे हा माझा हक्क आणि अधिकार सुद्धा आहे. तसेच कायद्यातील विहित केलेल्या तरतुदीनुसार माहिती मला उपलब्ध करून देणे हे जनमाहिती अधिकाऱ्याचे कर्तव्य आहे. तरी आपल्या विभागातील जनमाहिती अधिकारी यांनी नागरिकांच्या हक्कांचे उल्लंघन केले असून मला माहिती दिलेली नाही व कायद्यातील विविध तरतुदींचे उल्लंघन केलेले आहे. तर मित्रांनो, हा सगळा पहिला जो पॅराग्राफ मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये पद्धतशीर एक ओळख दिली आहे की नेमकी मॅटर काय आहे, नक्की काय झालं माझ्यासोबत, काय घटना घडलेली आहे, एक थोडक्यात ओळख परिचय हा मी पहिल्या पॅराग्राफमध्ये लिहिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे तर बघा पुढचा विषय, माननीय जनमाहिती अधिकारी यांनी पत्रव्यवहार केलेल्या चुका व विविध कायदेशीर बाबींचे उल्लंघन पुढील प्रमाणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आकडेच टाकून दिलेत, एक दोन तीन चार, जेवढे काही यांनी उल्लंघन ला केलेलं आहे कायद्यांचं तर ते पद्धतशीर आपण म्हणलेलं आहे. या ठिकाणी बघा नंबर एकचा बघा आता या ठिकाणी जनमाहिती अधिकारी यांनी माझ्या माहिती अधिकार अर्जावर कारवाई करताना माहिती अधिकार अर्ज प्राप्त होताच जनमाहिती अधिकारी यांनी, हा या ठिकाणी शासन निर्णय आहे, तो शासन निर्णय मी वाचत नाही बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता दिनांक सतरा अकरा दोन हजार सतरा रोजीचा शासन आदेशानुसार माहिती अधिकार प्राप्त झाल्याच्या नंतर दहाव्या दिवसापर्यंत माहितीच्या शुल्काची रक्कम अर्जदारास टपाल जलद गतीने टपालाने टपाल खर्चासह तपशीलवार कळवावी असे सुस्पष्ट आदेश आहेत. तर मित्रांनो, बरेचसे जनमाहिती अधिकारी काय चुकी करतात, अर्ज आल्याच्या नंतर अठ्ठावीसव्या दिवसापर्यंत त्या अर्जदाराला ताटकळत ठेवतात, काही कळवतच नाहीत आणि अठ्ठावीसव्या एकोणतीसव्या दिवशी काहीतरी पत्रव्यवहार करतात की बघा एवढं माहिती उपलब्ध नाही आहे किंवा एवढं शुल्क होतंय तेवढं शुल्क होतंय. तर मित्रांनो, हे त्यांनी पहिल्या दहा दिवसातच करायचं आहे आणि याची सुद्धा कायद्यामध्ये तरतूद केलेली हा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तरी आता माझ्या बाबतीत पण जनमाहिती अधिकाऱ्यांनी तसंच केलं. तर बघा, तरी जनमाहिती अधिकारी यांनी मला जाणून बुजून दिरंगाई करीत दिनांक सोळा दहा दोन हजार चोवीस रोजी माहिती संकेतस्थळावरती उपलब्ध आहे अशा प्रकारचे दिशाभूल करणारे उत्तर दिले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो की बघा कसं असतं विषय, तो साधं उत्तर त्यांना द्यायचं आहे. समजा हे उत्तर सुद्धा चुकीचंच आहे पण एकदम थोडंसं उत्तर आहे की काय माहिती संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे उत्तर देण्यासाठी पंधरा वीस दिवस घालवायची काहीच गरज नाही ना. ज्या दिवशी अर्ज झाला आहे त्याच्या दोन दिवस घ्या, तीन दिवस घ्या, दहा दिवस, पाच सहा दिवस घ्या तुम्ही, पण या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस दिवसानंतर अर्जदाराला विनाकारण ताटकळत ठेवून या ठिकाणी लेट उत्तर देणं ही अधिकाऱ्यांची सवय लागून राहिलेली आहे आणि ही चुकी त्यांच्या निदर्शनास आपण द्यायला पाहिजे. तर दिशाभूल करणारे उत्तर दिले. मुळात mahiticha adhikar अधिनियम दोन हजार पाच मधील कलम दोन य चार नुसार संगणकात किंवा अन्य कोणत्याही उपकरणात साठवलेली माहिती मुद्रित प्रिंटआउट मिळण्याचा मला अधिकार आहे. त्यानुसार मी माहिती अधिकार अर्जात नमूद केल्याप्रमाणे मला छायांकित प्रतीत माहिती मिळणे अपेक्षित असताना नियमानुसार मला माहिती दिली गेली नाही. या ठिकाणी पहिल्याच फटक्यामध्ये मी खटका ओढलेला आहे. म्हणजेच काय, तर एक कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे की माहिती इलेक्ट्रॉनिक स्वरूपात जरी साठवलेली असेल तरी अर्जदारांनी ती मुद्रित म्हणजे प्रिंटआउट स्वरूपात मागितलेली असेल तर त्याला ती मिळण्याचा अधिकार आहे, अशी कायद्यामध्ये तरतूदच आहे. असा कलम वगैरे पद्धतशीर टाकलेला आहे. या ठिकाणी मी शासन निर्णय सुद्धा संदर्भ दिलेला आहे. त्याच्यामुळे जनमाहिती अधिकाऱ्याला पळवाट मिळणार नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय. त्याच्यानंतर पुढे आपण बघूया दुसरा मुद्दा. बघा, दुसरा मुद्दा हा शासन निर्णय सुद्धा एक नमूद केलेला आहे की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग या ठिकाणी बघा तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक निमित्त शासकीय कार्यक्रम व शासकीय पत्रव्यवहारांवर बोधचिन्ह वापरण्याबाबत शासन आदेश असताना जनमाहिती अधिकारी यांनी पत्रव्यवहार करताना लोगो वापरला नाही व शासन निर्णयाचे उल्लंघन केलेले आहे. तर मित्रांनो, कोणतेही शासकीय पत्रव्यवहार करायचे झाले तर या ठिकाणी हा शिवराज्याभिषेक निमित्त एक लोगो प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता, माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक तुम्हाला बी देईन. या ठिकाणी त्या लोगोचा वापर हा पत्रव्यवहारावरती कटाक्षाने करायचा आहे, तर हा वापर केलेला नाही. तर या ठिकाणी रिसर हा सुद्धा मी दुसरा पॉईंट काढलेला आहे. नंबर तिसरा बघा, शासन परिपत्रक संकीर्ण. या ठिकाणी बघा शासन निर्णय जोडलेला आहे. या शासन निर्णयानुसार बऱ्याचशा चुका केलेल्या आहेत, त्याच्यामुळे पॉईंट टाकलेले आहेत. बघा अ अ मध्ये काय, जनमाहिती अधिकारी यांनी माझ्या माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये प्राप्त झालेल्या माहिती अधिकार अर्जाचा क्रमांक लिहिलेला नाही आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो बाब आहे तो बघा, या ठिकाणी पहिली ही एक चूक, अजून एक पद्धतशीर चूक भेटलेली आहे की या शासन निर्णयामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे काय, तर अर्ज जेव्हा प्राप्त होतो शासकीय कार्यालयामध्ये माहिती अधिकार अर्ज, तेव्हा त्याला क्रमांक देण्यात यावा, तर क्रमांक दिलेला नाही, द्यायला पाहिजे होता. शासन निर्णयामध्ये तशी तरतूद आहे क्रमांक द्या म्हणून, मग तुम्ही का नाही दिला, तर तुम्हाला पण द्यायला पाहिजे होता. तर बघा दुसरा बघा, संबंधित जनमाहिती अधिकारी यांनी मला उत्तर कळवीत असताना अधिकृत संपर्क क्रमांक ईमेल I D पत्रात नमूद केलेली नाही. शासन निर्णयामध्ये तरतूद आहे तर करा, शंभर टक्के करायला पाहिजे होतं. त्यानंतर पुढचा बघा, मी मागणी केलेली माहिती मला दिली नाही, तसेच माहिती नाकारायची असल्यास माहिती अधिकार कायद्यातील कोणत्या कलमानुसार माहिती नाकारली आहे किंवा माहिती संकेतस्थळावर उपलब्ध आहे असे मला अवगत करण्याचे अधिकार जनमाहिती अधिकाऱ्यास आर टी I दोन हजार पाच मधील कोणत्या कलमात नमूद केलेले याचा उल्लेख केलेला नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे का, एखाद्या अधिकाऱ्यांना जर माहिती नाकारायची असेल तर ती माहिती अधिकार कायद्यातील कोणत्या कलमानुसार आम्ही त्या अर्जदाराला माहिती देऊ शकत नाही, ते कलम टाकायला लागतं. स्पेशल कलम टाकून माहिती अधिकार अर्ज नाकारायला लागतो की ह्या नियमात ही माहिती बसत नाही म्हणून ह्या नियमानुसार आम्ही ही माहिती नाकारत आहोत, असा स्पष्ट उल्लेख हा त्या अर्जामध्ये करायचा आहे किंवा त्या उत्तरामध्ये करायचा आहे. परंतु अधिकाऱ्यांनी तसं केलं नाही किंवा त्यांनी मला काय सांगितलं की माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे.
असं कुठं कायद्यामध्ये तरतूद आहे की तुम्ही अर्जदाराला अशा प्रकारचं उत्तर देऊ शकता की ही माहिती वेबसाईटवरती उपलब्ध जर असेल तर जनमाहिती अधिकाऱ्याला माहिती देण्याची गरज लागत नाही, असं कुठं म्हणलंय किंवा कोणता शासन निर्णय आहे? असा कुठलाही नियम नाही आहे. तरी देखील यांनी जो काही प्रकार केलेला आहे तो अक्षरशः या ठिकाणी दलिद्री कारभार असं मी स्पष्टपणे म्हणून टाकीन की दलिंदर सगळा हा विषय आहे. त्यानंतर पुढं जर आपण बघितलं, पुढचा विषय या ठिकाणी आपण बघूया. बघा, ई शासन निर्णयामध्ये स्पष्ट मुद्दा नमूद आहे की माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती अर्ज उत्तरित करताना त्यामध्ये प्रथम अपीली अधिकाऱ्याचे नाव, अधिकृत संपर्क क्रमांक आणि ईमेल I D नमूद करण्यात यावा. तसेच उत्तराच्या शेवटला शेवटच्या परिच्छेदात जनमाहिती अधिकारी अधिकाऱ्यांचे पत्र प्राप्त झाल्यापासून तीस दिवसांच्या आत प्रथम अपील अर्ज दाखल करण्यात यावे असे सुस्पष्ट स्पष्टपणे नमूद करावे. अशा सुस्पष्ट सूचना असताना जनमाहिती अधिकारी यांनी शासनाच्या कोणत्याही सूचनांचे पालन केलेले नाही. तर मित्रांनो, त्या शासन निर्णयामध्ये असं सुद्धा म्हणले की हा उल्लेख हा स्पष्टपणे असायला पाहिजे तुमच्या उत्तरामध्ये, तर नाही केला स्पष्ट उल्लेख या ठिकाणी, ते देखील आपण त्यांना सुनावलेलं आहे की का तुम्ही असं केलं. तर पुढं बघूया आपण अजून. तर या ठिकाणी दुसरा एक शासन निर्णय बघा, शासन परिपत्रकानुसार माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच करता लोगो, एक माहिती अधिकाराचा सुद्धा लोगो आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या माहिती अधिकाराचा लोगो कसा असतो, तर तो लोगो सुद्धा या ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार करताना लावलेला नाही आहे. लिफाफ्यावरती सुद्धा लावायचा असतो. टपाल जिथं स्वीकारतात, या ठिकाणी कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये टपाल स्वीकारतात, तर ते टपाल स्वीकारतात तिथं स्पष्टपणे ठळकपणे माहिती अधिकाराचा लोगो लावायचा आहे, असे गाईडलाईन्स आहेत. आणि हे गाईडलाईन्स कुठे आहेत तर बघा या ठिकाणी मी दिले त्यांना पद्धतशीर. हा जी सेंट्रल गव्हर्नमेंटची वेब वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती पूर्ण डिटेल्समध्ये हे गाईडलाईन्स आहेत. आणि ह्या लोगो संदर्भात एक तपशीलवार सेपरेट व्हिडिओ मी बनवीन. हा स्पेशल लोगो आहे आणि याचा वापर एकदम तुफानी करायला शासनाने आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही या लोगोचा जास्तीत जास्त प्रचार करा, जिथं गरज वाटते जास्तीत जास्त कार्यक्रमांमध्ये घ्या किंवा अन्य ज्या ज्या ठिकाणी प्रसिद्धी देता येईल त्या त्या ठिकाणी हा लोगो वापरा, म्हणजे जेणेकरून सर्वांना त्यांचा mahiticha adhikar सर्वांना आहे याची त्यांना जाणीव होईल, जनजागृती होईल. परंतु अशा प्रकारचं कोणतंही काम हे सरकार करायला तयार नाही आहे. सरकारने या कायद्याला कुठेतरी दाबून टाकण्याचा, कपाटात बंद करून ठेवण्याचा जो प्रयत्न हा जो केलेला आहे अत्यंत चुकीचा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी एवढ्या मोठ्या कायदेशीर चुका करून मी त्यांना आता सबब अर्जदार म्हणून माझी विनंती अशी की जी विनंती केली आहे ती बघा नंबर एक अ ए, ए मध्ये काय, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सात नुसार सात एक नुसार अर्ज दाखल केल्यापासून तीस दिवसांच्या विहित मुदतीत माहिती मिळाली नाही म्हणून मला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सात सहा मध्ये नमूद केलेल्या तरतुदीनुसार मोफत माहिती देण्यात यावी. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी कलम लोकांना मिळत नाही.
जे कोणी अर्जदार असतील ते बऱ्याचशा वेळेला अशा प्रकारचं अपील करतात, परंतु पद्धतशीर त्यांनी कलम मांडायला पाहिजेत की मला माहिती मोफत मिळावी. अधिकारी तुम्हाला सांगणार नाहीत की तुम्हाला मोफत का मिळाले पाहिजे. अधिकारी काय म्हणतील, आम्ही तुम्हाला माहिती का मोफत द्यायची, असं कुठं म्हणलंय, असं कुठल्या कलमामध्ये तरतूद केलेली आहे, तर त्यावेळेला आपण त्यांना इथं सांगितलं पाहिजे. आणि म्हणूनच तुम्ही हे लक्षात ठेवा की जर तीस दिवसामध्ये आपल्याला माहिती मिळाली नाही तर ती मोफत मिळण्याचा आपल्याला अधिकार आहे. या ठिकाणी नंबर दुसरा बघा, वर नमूद केल्याप्रमाणे एक ते चार मुद्द्यांमधील शासन परिपत्रक, शासन आदेश, केंद्रीय माहिती अधिकार कायद्यातील तरतुदींचे जनमाहिती अधिकारी यांनी उल्लंघन केले आहे त्याबाबत त्यांच्यावर शास्ती करण्याचे अधिकार फक्त माहिती आयुक्तांना आहेत. असे असले तरी आपण त्यांना लेखी स्वरूपात सक्त ताकीद द्यावी व कामकाजाबाबत वर नमूद चुकां चुकांची सुधारणा करण्यावर सूचना करून वर नमूद केलेल्या चुकांची व कायदेशीर बाबींच्या उल्लंघनाची पुनरावृत्ती आपल्या विभागाकडून होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला आपण काय म्हणतो की यांना आता शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण जोरदार तिथं आर्ग्युमेंट करतो की नाही सर, आम्हाला यांनी माहिती दिली नाही, यांना शिक्षा करा, शिक्षा करा. पण शिक्षा करण्याचे अधिकार फक्त माहिती आयुक्तांना आहेत आणि ते देखील खूप कठीण विषय आहे. आणि म्हणूनच आपण काय करायचं तर खालच्या लेवललाच एकदम प्रॉपर आदेश काढून घ्यायचा. त्यांना सांगायचं तुम्ही कटाक्षाने जनमाहिती अधिकाऱ्याला सांगा की बघा एवढ्या मोठ्या कायदेशीर चुका केलेल्या आहेत आणि याच्यापुढे चुका करण्यात येऊ नयेत, असा सुस्पष्ट उल्लेख हा त्या आदेशामध्ये प्रथम अपिलाचा जो आदेश होईल त्याच्यामध्ये करण्यात यावा असं या ठिकाणी मी विनंती केलेली आहे. त्याच्यानंतर पुढंच बघा सी, सोबतच अर्जदाराला झालेल्या शारी आर्थिक, शारीरिक व मानसिक त्रासामुळे अर्जदाराला mahiticha adhikar अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अठरा आठ क नुसार रुपये दोन लाख नुकसान भरपाई घेण्याचे अधिकार आहेत त्या याची त्यांना जाणीव करून द्यावी. मित्रांनो, या कायद्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा मिळण्याचे अर्जदाराला पूर्ण अधिकार दिलेले, परंतु ती नुकसान भरपाई किती असा आकडा आपण सांगू शकत नाही. तर मित्रांनो, का माहिती आहे का, कारण की एखाद्या माणसाला किती प्रकारे मानसिक त्रास झाला आहे, किती प्रमाणामध्ये मानसिक त्रास झाला आहे ते काही सांगता येत नाही. मी ते एक लाख टाकू शकतो, दोन हजार टाकू शकतो, दोन लाख टाकू शकतो, कारण की तो माझा मानसिक त्रास आहे आणि एखाद्याचा मानसिक त्रास तुम्ही पैशांमध्ये मोजू शकत नाही. मला दोन लाखाचा मानसिक त्रास झाला आहे, या ठिकाणी कायद्यामध्ये अशी तरतूद नाही की मानसिक त्रास किती झाला आहे आणि त्याला किती पैसे मागितले पाहिजेत. तरतूद आहे की नुकसान भरपाई मिळण्याचे अधिकार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी मी टाकलं आहे की दोन लाख रुपये नुकसान भरपाई मिळण्याचे सुद्धा मला अधिकार आहेत. या ठिकाणी असं टाकून दिले की जेणेकरून त्यांना जाणीव झाली पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की आपण काय काय चुका केलेल्या आहेत त्या. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो बघा डी, सोबतच शासन आदेश न पाळणे व माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सात एक आणि कलम दोन मधील य चार चे उल्लंघन व state information commission Maharashtra reminder T three. या ठिकाणी मी काय केले तर जे वेगवेगळे परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहेत त्यांचा संदर्भ पद्धतशीर दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर हा एक परिपत्रक आहे, याची माहितीसुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेली आहे.
नुसार माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करण्यास कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणाने कसूर केली तर त्याची गंभीर दखल घेऊन कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध भारतीय मित्रांनो, जर माहिती मिळाली नाही तर फौजदारी गुन्हा देखील होऊ शकतो, अशा प्रकारचा हा एक परिपत्रक होता. याच्यामध्ये लिहिलं होतं की जनमाहिती अधिकारी वारंवार जर अशा चुका करत असेल तर माहिती आयुक्तांनी शिफारस करावी आणि त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशा प्रकारचं एक ते इंग्लिशवाला परिपत्रकसुद्धा आहे. या परिपत्रकाचा नंबरसुद्धा आहे, तुम्हाला तो इंटरनेटवरती मिळेल. मला जर कमेंट करून तुम्ही सांगितलात तर मी त्याची व्हिडिओसुद्धा सेपरेट बनवीन, पण चांगल्या पद्धतीने कमेंट करा, निश्चितच तुम्हाला मी याची व्हिडिओ बनवून देईल. तर या ठिकाणी गुन्ह्यानुसार गुन्हा दाखल करण्याची सूचना चीफ इन्फॉर्मेशन कमिशन महाराष्ट्र यांनी दिलेली आहेत. त्यानुसार संबंधितावर कोणत्याही व्यक्तीला शक्ती पोहोचवण्याच्या उद्देशाने लोकसेवेने कायद्याची अवज्ञा करणे बाबत फौजदारी पात्र गुन्हा होऊ शकतो याची जाणीव व जनमाहिती अधिकारी यांस करून द्यावी. या ठिकाणी येणेप्रमाणे माझे म्हणणे आहे. या ठिकाणी अपीलकाराची सही, दिनांक या ठिकाणी, आणि आपण परत काय करायचं तर ईमेल I डीच्या स्वरूपात जे मुख्य माहिती आयुक्त आहेत या ठिकाणी त्यांना पाठवून द्यायचं आहे. ज्या ज्या विभागामध्ये हा विषय आहे त्या त्या विभागीय खंडपीठाच्या आयुक्तांना, माहिती आयुक्तांना या ठिकाणी ईमेलच्या माध्यमातून हा सगळा प्रकार पाठवून द्यायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल की आपला हा जो प्रकार आपण जो केलेला आहे तो वरिष्ठ स्तरावरती कुठेतरी पोहोचलेला आहे आणि अशा प्रकारचा एक चांगला प्रेशर त्यांच्यावरती तयार होईल आणि ते आपल्याला दुसरा अपीलात जाण्यासाठी भागच पाडणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी एवढ्या मोठ्या कायदेशीर चुका असतील आणि दुसऱ्या अपीलात सुद्धा जर त्यांना एवढ्या जर चुका घेऊन आपण जर गेलो तर तिथं त्यांना अधिकारी काही सोडणार नाही, जे आयुक्त आहेत ते जे पिसाच उपसून काढतील त्यांची शाप. आणि म्हणूनच अशा प्रकारचा चांगला प्रेशर क्रिएट करण्यासाठी आणि तुम्हाला प्रथम अपिलामध्ये जाऊन माहिती मिळण्यासाठी अशा प्रकारचा खणखणीत आपल्याला म्हणणं हे सादर करणे खूप अपेक्षित आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.